Good morning friends. पुन्हा एकदा आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी व आदरणीय पालकांसाठी तसेच इंग्रजी शिकू इच्छिणाऱ्या सर्वांसाठी पुन्हा आज काही नवीन वाक्य घेऊन आलेलो आहे. त्या वाक्यांना मी एक प्रॅक्टिस सेट म्हणून असं एक टायटल दिलेलं आहे की आपल्याला ही वाक्य इंग्रजीमध्ये बनविण्यासाठी सराव करायचा आहे. आपण कुठंतरी ऐकलं असेल, "Practice makes man perfect." सरावाने माणूस परिपूर्ण होतो. To err is a human being, म्हणजे जो चुकतो तो शिकतो. म्हणजे मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे. पण आपण योग्य प्रयत्न केला, विचार करण्याचा प्रयत्न केला तर everything is possible for us. प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी शक्य असते. मग आता बघा, काही वाक्य मी मराठीमध्ये लिहिलेली आहेत, ती सर्व वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये बनवायची आहेत. तर अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये कसे बनवतात, ही वाक्य कशी बनविली जातात, या संदर्भात देखील मी आपल्या Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर एक ते दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. पहिलं वाक्य आहे, तो पडू शकतो. दुसरं वाक्य आहे, ती गाऊ शकते. आम्ही खेळू शकतो. तुम्ही वाचू शकता. ते लिहू शकतात. मी पोहू शकतो. आई स्वयंपाक करू शकते. वडील गाडी चालवू शकतात. कुत्रा भुंकू शकतो. मांजर दूध पिऊ शकते. आता ही सर्व वाक्य एकदा मराठीमध्ये वाचल्यानंतर you will come to know about one thing. एक गोष्ट आपली लक्षात येते. ती गोष्ट म्हणजे प्रत्येक वाक्याच्या शेवटी शकतो, शकते, शकतात अशा प्रकारचे शब्द आहेत. मग शकतो, शकते, शकतात हे जे शब्द आहेत, या शब्दांवरून एक गोष्ट लक्षात येते. म्हणजे हे शब्द आपल्याला काय सांगतात की तू एखादी गोष्ट करू शकतो, ती गोष्ट करण्यासाठी तुझ्याकडे क्षमता आहे. म्हणजे you have ability to do these things. ती गोष्ट करण्यासाठी, ते काम करण्यासाठी आपल्याकडे क्षमता आहे. मग शकतो, शकते, शकतात हे असे काही जे शब्द आहेत, हे शब्द आपल्यातील क्षमता बाहेर काढतात. म्हणजे एखादी गोष्ट आपण करू शकतो, ती गोष्ट आपल्याला जमेल, ती गोष्ट केल्यानंतर आपल्याला यश मिळू शकतं, तर असा अर्थ हे शकतो, शकते, शकतात, शकतात अशा प्रकारचे शब्द सांगतात. मग हे शकतो, शकते, शकतात या सर्व शब्दांसाठी एक शब्द आहे इंग्रजीमध्ये, तो आता मी आपणास सांगणार नाही. आणि तो शब्द जर आपल्याला शोधून काढायचा असेल तर आपल्याला ते यायला पाहिजे. त्याच्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलवरील या शकतो, शकते, शकतातचा एक व्हिडिओ बघा. 100% आपल्याला गॅरंटी देतो, ही जी काही मी 10-12 वाक्य आपल्याला मराठीमध्ये दिलेली आहेत ही 100% आपण बनविल्याशिवाय राहणार नाही आणि आपलं एकही वाक्य चुकणार नाही. You will not make a single mistake to translate these sentences into English. म्हणजे इंग्रजीमध्ये भाषांतर करण्यासाठी आपली एकही चूक होणार नाही. पुन्हा मी वाक्य वाचत आहे, लक्षात घ्या. तो पडू शकतो. आता या सर्व शब्दांमध्ये तोला काय म्हणतात आणि शकतोला काय म्हणतात हे आपणास माहिती असू शकते, पण पडण्याला काय म्हणतात हे जर आपल्याला माहीत असेल तर वाक्य आपलं ट्रान्सलेट होऊ शकतं. त्याच्यानंतर ती गाऊ शकते. दुसऱ्या वाक्यामध्ये गाण्याला काय म्हणतात, म्हणजे गाण्याला म्हणजे काय, गाणे, गाऊ आहे ना, तर त्याला काय शब्द आहे, तर तो शब्द आपल्याला माहिती असला पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही खेळू शकतो, खेळण्याला शब्द माहीत असला पाहिजे. तुम्ही वाचू शकतात, आता वाचन म्हणजे वाचनाला काय म्हणतात तो शब्द आपणास माहिती असला पाहिजे. ते लिहू शकतात, लक्षात घ्या बरं का, ते लिहू शकतात, तर लिहिण्याला काय शब्द आहे. या सर्व व्हिडिओमध्ये एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, शकतो, शकते, शकतात, शकता, शकतात असा कोणताही शब्द असेल या सर्व शब्दांमध्ये इंग्रजीमध्ये एकच शब्द वापरतात. तो शब्द आपल्याला हुडकून काढायचा आहे, तो शब्द आपल्याला शोधून काढायचा आहे. तो शब्द आपल्याला समजला, मी जी काही स्क्रीनवर 10-12 वाक्य दिली आहेत आपल्याला विश्वास देतो, आपण फक्त ही 10 ते 12 वाक्यच नाही, अशी 10 ते 12,000 वाक्य बनवू शकतात. एवढी शक्ती, एवढी क्षमता आपल्याकडे आहे आणि एक क्षमता दाखवण्याचेच काम शकतो, शकते, शकतात, शकता असे शब्द दाखवतात. तर बघा, प्रयत्न करा आणि सर्व वाक्य बनवल्यानंतर मला कॉमेंट्स करा, मी बघेन आपण बरोबर बनवलेलं आहे की नाही. पुढचं वाक्य वाचत आहे, मी पोहू शकतो. मग पोहण्याला काय म्हणतात ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. आई स्वयंपाक करू शकते, मग स्वयंपाकाला काय म्हणतात. वडील गाडी चालवू शकतात, मग चालवण्याला काय म्हणतात. कुत्रा भुंकू शकतो, कुत्रा भुंकू शकतो, लक्षात घ्या बरं का, कुत्रा भुंकू शकतो, मग भुंकण्याला काय म्हणतात. मांजर दूध पिऊ शकते, मग पिण्याला काय म्हणतात. खाली मी एक वाक्य लिहिलेलं आहे, सर्व वाक्य इंग्रजीत बनविण्याचा प्रयत्न करा, लक्षात घ्या.
विद्यार्थी मित्र हो, इंग्रजीमधून मराठीत, इंग्रजीमधून मराठीत आणि मराठीतून इंग्रजीत वाक्य बनविणे अतिशय सोपे आहे. आपल्याला योग्य ते कीवर्ड्स माहीत असले पाहिजेत, योग्य ते स्ट्रक्चर माहिती असलं पाहिजे आणि योग्य ते वाक्यानुसार लॉजिक लावता यायला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारची वाक्य बनवण्यासाठी आपण KSL ही ट्रिक्स वापरून जगातलं कोणतंही वाक्य आपण मराठीतून इंग्रजीत आणि इंग्रजीतून मराठीत बनवू शकतात. कुत्रा भुंकू शकतो, राईट? मांजर दूध पिऊ शकते. आपण अशी वाक्य पण म्हणू शकतो, तो मला मदत करू शकतो, राईट? तो गावाला जाऊ शकतो. ती मला अभ्यास करण्यासाठी पुस्तके देऊ शकते. माझा भाऊ मला पैसे देऊ शकतो, राईट? माझी बहीण मला जेवण देऊ शकते. माझे वडील माझ्या प्रत्येक समस्येमध्ये मला मदत करू शकतात, राईट? अशी हजारो प्रकारची मराठीत, इंग्रजीत, हिंदीत, आपल्याला ज्या भाषेत शिकायचं आहे, लक्षात घ्या, त्या भाषेत आपण वेगवेगळ्या प्रकारची वाक्य बनवू शकतो. मला असं वाटतं, मी स्वतःची स्तुती करत नाही, प्रशंसा करत नाही. दररोज जर आपण अशी वाक्य सोडवण्याचा प्रयत्न केला तर काही दिवसातच, राईट, म्हणजे within few days you will be master in English. तुम्ही इंग्रजीमध्ये, मराठीमध्ये मास्टर होऊ शकतात. आणि हीच वाक्य आपल्याला दैनंदिन व्यवहारामध्ये बोलावी लागतात. आज आमच्या घरी पाहुणे येऊ शकतात, बघा, शकतात, राईट? माझा मुलगा अभ्यास करू शकतो. माझा मुलगा नदीत पोहू शकतो. माझे वडील कार चालवू शकतात. माझी पत्नी उत्तम स्वयंपाक बनवू शकते. किती वाक्य सांगू आपल्याला? आपल्याकडे पण अशी हजारो वाक्य असतील, ती आपण बनवा आणि बनवल्यानंतर ती बोला, इतरांशी शेअर करा. 100%, my dear students and parents, you will get a lot of confidence. आपल्याला खूप काही आत्मविश्वास येईल आणि आपण स्वतःला बोलू शकतात, yes, I can talk in English, yes, I can speak in English, yes, I can communicate in English. मी बोलू शकतो, मी संवाद साधू शकतो, असा आत्मविश्वास आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. 100% आपल्याला गॅरंटी देतो विद्यार्थी मित्रो. हे असं शाळेमध्ये शिकवलं जात नाही, कोणत्याही शाळेत शिकवलं जात नाही. असं जर आपल्याला शाळेत शिकवलं गेलं असतं तर आज आपण कुठल्या कुठे असतो. आपल्याला शाळेत काय शिकवलं जातं?
शिक्षण विभागाने जे टेक्स्टबुक लावून दिलेलं आहे अभ्यासक्रमाचं, मग त्या टेक्स्टबुकमध्ये काही धडे असतील, काही कविता असेल, काही रायटिंग स्किलचा भाग असेल, काही ग्रामरचा भाग असेल, बस संपलं. ते शिकवणं फार महत्त्वाचं आहे, नो प्रॉब्लेम, मी त्याच्या विरोधात नाही. ते ज्ञानाच्या दृष्टीने, अभ्यास करण्याच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. पण जीवन जगत असताना आपल्याला चार स्किल फार महत्त्वाचे असतात. या जीवनातील समस्यांना सामोरे जाण्यासाठी आपल्याला चार ही कौशल्य, आपले सुप्त गुण, आपले मोटर स्किल, आपले चार स्किल हे डेव्हलप झाले पाहिजेत. मग ते स्किल कोणते आहेत? LSRW, listening, speaking, reading and writing. हे जर आपल्याला व्यवस्थित आलं ना, आपण इंग्रजीच्या बाबतीत या जगातील, या दुनियामधील कोणतीही लढाई आरामाने जिंकू शकतो. राईट? तर पुन्हा एकदा वाक्य वाचून दाखवतो, लक्षात घ्या. तो पडू शकतो, ती गाऊ शकते, आम्ही खेळू शकतो, तुम्ही वाचू शकता, ते लिहू शकतात, मी पोहू शकतो, आई स्वयंपाक करू शकते, वडील गाडी चालवू शकतात, कुत्रा भुंकू शकतो, मांजर दूध पिऊ शकते. तर ही सर्व वाक्य इंग्रजीमध्ये बनवा. आता आपल्याला माहिती आहे तोला काय म्हणतात, किंवा पडूला काय म्हणतात, किंवा गाऊला काय म्हणतात, किंवा खेळूला काय म्हणतात, किंवा खेळण्याला काय म्हणतात, हे आपल्याला माहिती आहे असं साहजिक समजू आपण. मग आपल्याला कोणता शब्द शोधून काढायचा आहे? शकतो, शकते, शकतात याला इंग्रजीमध्ये काय शब्द आहे? यदा कदाचित आपल्याला माहिती असेल तर बिनधास्त वाक्य इंग्रजीमध्ये बनवा, माहिती नसेल तर शकतो शकतेची भाषा, शकतो शकतेची भाषा म्हणून असा एक व्हिडिओ मी माझ्या यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, त्याला बघा. 100% आपण सर्वजण मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही आणि 100% आपण इंग्रजी लिहिल्याशिवाय, बोलल्याशिवाय आणि वाचल्याशिवाय राहणार नाही. Thank you very much. धन्यवाद.